महिलांनी प्रशिक्षणाचा लाभ घेऊन उद्योग उभारावे, सतीश नवले. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या महिलांनी पंचायत समिती महिला व बालविकास विभागाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या केटरिंग प्रशिक्षणाचा लाभ घेऊन उद्योग उभारावेत, असं प्रतिपादन महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी सतीश नवले यांनी केलं. गोटखिंडी, तालुका वाळवा येथे वाळवा पंचायत समिती महिला व बालविकास विभाग व प्रिन्स शिक्षण संस्था येवलेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने केटरिंग प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी प्रकाश एटम, गोटखिंडीचे उपसरपंच प्रतापराव थोरात, प्रिन्स शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विवेक जगताप उपस्थित होते. नवले म्हणाले, महिलांनी वाळवा पंचायत समिती महिला व बालविकास विभागामार्फत विविध योजना राबवण्यात येतात, त्याचा लाभ महिलांनी घ्यावा. महिलांनी जास्तीत जास्त केटरिंग व्यवसाय निवड केल्यास भविष्यात मोठ्या प्रमाणात मागणी वाढते. फूड इंडस्ट्रीज झपाट्याने वाढत आहेत. ऑनलाईन फूड खरेदी आज ग्रामीण भागापर्यंत पोहोचली आहे. महिलांनी केटरिंग प्रशिक्षणाचा लाभ घेऊन ऑनलाईन विक्री करता येईल. छोट्या छोट्या उद्योगधंद्यांची उभारणी करून महिलांनी आत्मनिर्भर व्हावं. यावेळी उपस्थित पर्यवेक्षक हराळे मॅडम, महिला बचत गटाचे सी आर पी नीलम जाधव, मेघाराणी थोरात, भारती मोरे व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.